आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्व धर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा.
जेव्हा आपण काम करतो, कुठलंही काम, कामाचे प्रकार असतात, बरोबर आहे का नाही? काही लोक खोटे काम करतात, काही लोक प्रामाणिक काम करतात, है ना? मेहनत केल्याशिवाय पैसा मिळत नाही, आहे का नाही? हा, तर हा एक असा मेहनतीचा हा एक व्यवसाय आहे. यातनं हे आले भाई
नाही.
चला विचारा, कोण विचारतं पहिलं प्रश्न?
नमस्कार अंकल, माझे नाव सानवी शिंदे आहे. तुम्ही कोणकोणत्या गाडीची सर्व्हिसिंग करता?
टू व्हीलर, बाईक सगळं.
तुम्ही तुमच्या मदतीसाठी कोणते कामगार ठेवलेले आहे?
काम करा.
किती ठेवलेले आहे?
एक जण आहे. एक दोघ.
तुम्ही त्याला रोज किती देताय?
रोज त्याला असतो तीनशे साडेतीनशे.
Thank you.
तीनशे साडेतीनशे रुपये रोज सांगितला अमोल भाऊंनी, है ना? त्यांच्याकडे जे काय कोणी आहेत त्यांच्या मदतीला हेल्पर म्हणतात त्यांना, है ना? हा, हे सर्व नोट्स करायचं तुम्हाला तुमच्या वहीमध्ये. ठीक आहे, ये बेटा, कोण विचारतं?
नेक्स्ट चला.
नमस्कार अंकल, माझे नाव प्रतीक्षा करात. तुम्हाला हे दुकान सुरू करून किती वर्ष झाले?
पाच वर्ष झाले.
नमस्कार अंकल, माझे नाव वैष्णवी शिंदे. हे दुकान सुरू करण्यासाठी तुम्ही कोणता कोर्स केला?
कोर्स तर तसं काही नाही, पण आपलं शिक्षण पाहिजे फक्त आणि नॉलेज पाहिजे.
बघा, हा प्रश्न जो विचारला वैष्णवीने हा अतिशय महत्वाचा प्रश्न होता. प्रत्येक काम आपण शिक्षण घेऊनच करू शकतो असं नाही. त्यांनी स्वतः दुसऱ्याच्या दुकानावर, दुसऱ्याच्या याच्यावर त्यांनी काम केलं, अनुभव मिळवला आणि त्या अनुभवाने.